सो गाइस देखो भाई साहब, ऐसा कुछ हमने अभी यहाँ पर डेकोरेट किया है बुद्ध मूर्ति को। बाबा साहब की मूर्ति है यहाँ पर, देखो ऐसा कुछ यहाँ पर सजाया है हमने। और ये सब है भाई साहब, ये यहाँ पर इंगले साहब हैं, इंगले साहब जय भीम। और देखो भाई साहब, ये हमारे भिक्खूगण जो श्रामनेर सामनेरी है यहाँ पर। और देखो भाई साहब, यहाँ पर एक प्यारी सी छोटी सी लड़की है, नाम क्या है गुड़िया आपका?
समीक्षा.
समीक्षा नाम है भाई। और यहाँ पर हमारे भंते जी, ज़रा इस भूमि का इतिहास उनसे पूछेंगे। सागरबोधी भंते जी हैं यहाँ पर, चलो उनकी मुलाकात लेंगे। वंदामी भंते जी।
मंगल हो सुखी हो. नमो बुद्धाय, जय भीम. विश्ववंदनीय तथागत भगवान बुद्ध,
बात भी करिए और वो लगाते रहिए।
विश्ववंदनीय तथागत भगवान बुद्ध, भगवान बुद्धाचा पावन पवित्र सद्धम्म, त्याच त्या बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करणारा आदरणीय पूजनीय भिक्खू संघ, या तिन्ही रत्नाला अभिवादन. या ठिकाणी परमपिता बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांनासुद्धा अभिवादन. या ठिकाणी या पावन पवित्र बौद्धभूमीमध्ये आषाढ पौर्णिमापासून 10 दिवसीय ते श्रामणेरी आणि श्रामणेर शिबिर या ठिकाणी पूज्य भदंत यशप्रज्ञाबोधी महाथेरो यांनी हे शिबिर या ठिकाणी आयोजित केलं. हे शिबिर ऐतिहासिक आहे, कारण का या शिबिरामध्ये वर्षवासाच्या काळामध्ये जे काही आपण बुद्ध धम्म संघ ह्या तीन रत्नाचे धम्म उपदेश या ठिकाणी करत असतात. ही भूमी पवित्र यासाठी आहे, बुद्धभूमी पवित्र यासाठी आहे की इथे 1950ला, 1938ला, 1950ला बाबासाहेब वेरूळला गेले होते. 1938ला बाबासाहेब मखरणपूरला बाबासाहेबांची सभा होती, तेव्हा बाबासाहेब इथून गेले होते. परंतु 1950ला बाबासाहेब इथे खाली कवटाचं आणि वडाचं झाड होतं, तिथं बाबासाहेब थांबले होते. या गावामध्ये भिकाजी घाटे खजिनदार होते, ते बाबासाहेबांच्या स्वागतासाठी त्या ठिकाणी थांबले होते. म्हणून बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने ही पावन पुनीत झालेली भूमी आहे. आपल्या सर्वांसाठी ही भूमी पावन पवित्र आहे. का पवित्र आहे की बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पावन भूमी झालेली आहे. तेवढंच नाही, इथे बाबासाहेबांचे अस्थि धातूसुद्धा आहेत. काय आहेत? बाबासाहेबांचे अस्थि धातूसुद्धा आहेत. आणि ते अखिल भारतीय प्रचारक मंत्री सुमित बोधी महाथेरो त्यांनी या सेंटरसाठी कायमस्वरूपी दिलेले आहेत 2014 साली. तेव्हापासून या ठिकाणी मोठ्या उत्सवामध्ये महापर्याण दिन बाबासाहेबांचा या ठिकाणी अनेक लोक अभिवादन करण्यासाठी येत असतात.
ज्या लोकांचं चैत्यभूमीला जाणं होत नाही ते लोक या ठिकाणी बाबासाहेबांच्या अस्थिचं जवळून दर्शन घेण्यासाठी येत असतात. तेवढंच नाही तर इथे 2014मध्ये भगवान बुद्धाचे अस्थिधातूसुद्धा आलेले आहेत थायलंड देशावरून. ते सुद्धा आम्ही माघ पौर्णिमा आणि वैशाख पौर्णिमेला दर्शनासाठी ठेवत असतो. त्याही उभ्या उभ्या महाराष्ट्रातून लोक उपासक उपासिका दर्शनासाठी येत असतात. एवढंच नाही तर या ठिकाणी अरहंत भिक्षूने सुद्धा या भूमीवर वास केलेला आहे, ध्यान मनन चिंतन केलेलं आहे. ही भूमी फार पवित्र आहे, म्हणून आपण सुद्धा या भूमीला भेट दिली पाहिजे, बुद्धभूमीवर आपण आलं पाहिजे, भगवंताला नतमस्तक झालो पाहिजे. कारण की आपण बाबासाहेबांच्या अस्थी पाहू शकता, जवळून दर्शन घेऊ शकता. म्हणून आपण एवढंच मी या ठिकाणी बोलतो. सर्वांचं कल्याण हो, सर्वांचं मंगल हो, सर्वांचं हित हो, आणि एवढेच माझे दोन शब्द बोलतो आणि या ठिकाणी थांबतो.